नमस्कार. माझं नाव श्रीधर. मी पुण्याच्या पिंपरी चिंचवड परिसरात राहतो. माझ्या आई, लहान भाऊ आणि माझ्या बायकोसोबत. आमचं एक अगदी साधं मध्यमवर्गीय कुटुंब आहे. माझे वडील सिक्युरिटी गार्ड होते, म्हणजे सुरक्षा रक्षक. काही वर्षापूर्वी ते वारले आणि मग घराची जबाबदारी माझ्यावर आली. म्हणून मी पण तेच काम सुरू केलं जे वडील करायचे. त्यांची जागा घेतली असं म्हणायला हरकत नाही. खरं सांगायचं तर वडील होते तोपर्यंत एक आधार होता. त्यांच्या जाण्याने घरात एक मोठी पोकळी निर्माण झाली होती, जी आजही कधीकधी खूप जाणवते. त्यांच्या कामाच्या ठिकाणी जाऊन त्यांच्याबद्दल ऐकताना बरं वाटायचं. अशीच एक रात्र होती काही वर्षापूर्वीची. माझा त्या दिवशी सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे मी घरीच होतो. रात्री आरामात जेवण वगैरे आटपून बसलो होतो आणि अचानक कंपनीतून फोन आला. म्हणाले की एका साईटवर माणूस आलेला नाहीये आणि तातडीने कोणाला तरी बदली म्हणून जावं लागेल. रात्रीची ड्युटी होती. खरं तर सुट्टीच्या दिवशी रात्री परत कामावर जायचं मला कंटाळा आला होता. पण मग फोनवरच्या माणसाने मला साईटचं नाव सांगितलं. ती जागा आमच्या भागातीलच एक जुनी औद्योगिक वसाहत होती. बरीच वर्ष जुनी. आता तिथे फारसं काम चालत नसे. थोडी ओसाड पडल्यासारखीच होती ती जागा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझे वडील पूर्वी याच साईटवर गार्ड म्हणून काम करायचे. हे ऐकल्यावर माझ्या मनात एकदम विचार आला. एकतर ओव्हरटाईमचे जादा पैसे मिळणार होते आणि दुसरं म्हणजे वडील जिथे काम करायचे ती जागा बघायची उत्सुकता होती. त्यामुळे मी फार विचार न करता लगेच हो म्हणून सांगितलं. रात्रीचे साधारण 11-11:30 वाजले असतील. मी माझी बाईक काढली आणि त्या साईटवर पोहोचलो. मोठा लोखंडी गेट उघडून आत शिरलो. आत शिरताच एक वेगळी शांतता जाणवली. आजूबाजूला मोठमोठी झाडं, जुन्या इमारती अंधारात उभ्या होत्या आणि सगळीकडे फक्त रातकिड्यांचा आवाज येत होता. नेहमीच्या गजबजलेल्या शहरांपेक्षा ते वातावरण खूप वेगळं होतं. पोचल्या पोचल्याच आतून थोडं वेगळं, थोडं अस्वस्थ वाटायला लागलं होतं. जणू काहीतरी घडणार आहे याची चाहूल लागल्यासारखं. त्या मोठ्या परिसरात मी एकटाच आहे ही भावनाच थोडी भीतीदायक होती.
मी आत केबिनमध्ये गेलो. हजेरी रजिस्टरमध्ये सही केली आणि चाव्यांचा जुडगा घेतला. सगळं व्यवस्थित आहे याची खात्री करून घेतली. बाहेर येऊन मुख्य लोखंडी गेट नीट लावून घेतला. त्याचा जड आवाज त्या शांततेत घुमला आणि एकदम विरूनही गेला. रात्रीची ड्युटी म्हणजे सगळीकडे शांतताच असते, पण इथली शांतता जरा जास्तच होती. जणू काहीतरी दाबून ठेवले अशी कानठळ्या बसवणारी शांतता. मध्येच वाऱ्याची एखादी थंडगार झुळूक यायची आणि जुन्या इमारतींच्या पत्र्यांचा खडखडाट व्हायचा. तो आवाज त्या शांत वातावरणात आणखीनच भयान वाटायचा. मी माझी टॉर्च सुरू केली आणि परिसराची पहिली चक्कर मारायला सुरुवात केली. रात्र चढत होती तशी थंडीही वाढत होती. चांगलीच बोचरी हवा अंगाला झोंबत होती. इथले लाईट्स पण जुनेच होते, बरेचसे तर बंद पडलेले. जे काही दिवे चालू होते ते सुद्धा मंद पिवळसर प्रकाशाचे आणि अधूनमधून लुकलुकणारे होते. त्या अपुऱ्या प्रकाशात प्रत्येक वस्तूची सावली लांब वेडीवाकडी होऊन पसरलेली दिसत होती. जणू काही त्या सावल्या जिवंत होऊन नाचत आहेत. दूर कुठेतरी एखाद्या कुत्र्याच्या रडण्याचा अस्पष्ट आवाज कानावर आला आणि मग परत तीच भयान शांतता. इतकी शांत की माझे स्वतःचे बूट त्या डांबरी रस्त्यावर पडताना येणारा आवाजही मोठा आणि घुमल्यासारखा वाटत होता. हवेत एक विचित्र वास भरला होता. थोडासा ओलसरपणा, थोडी धूळ आणि कुठेतरी जुन्या ऑइल किंवा गंजाचा वास असावा तसा. कोण जाणे का, पण त्या निर्मनुष्य परिसरात फिरताना सतत असं वाटत होतं की कोणीतरी आहे इथे, कोणीतरी माझ्यावर नजर ठेवून आहे. त्या अंधाऱ्या कोपऱ्यांमधून, त्या जुन्या खिडक्यांमधून मला पाहतंय. उगाचच माझ्या अंगावर सरकन काटा आला. बघता बघता रात्रीचे 2 वाजले. आता वेळ होती त्या मुख्य मोठ्या इमारतीची पाहणी करण्याची. ही इमारत या जागेच्या मध्यभागी होती आणि सर्वात जुनी असावी. बऱ्याच वर्षापासून ती पूर्णपणे बंद होती. आत कोणतंही ऑफिस किंवा मशिनरी चालू नव्हती. नियमाप्रमाणे ती आतून कुलूप बंद आणि पूर्णपणे रिकामी असायला हवी होती. खरं सांगायचं तर त्या इमारतीकडे जायला माझं मन कचरत होतं. आतून एक अनामिक भीती वाटत होती. मी हळूच पावलं टाकत त्या इमारतीच्या प्रचंड मोठ्या जड लोखंडी दाराजवळ पोचलो. दाराला ढकललं. ते एका विचित्र कर्कश आवाजासकट उघडलं. जणू काही ते वर्षानुवर्षे उघडलंच नसावं. आत पाऊल टाकताच बाहेरच्या मानाने एकदम गार वाटलं. जणू तापमान अचानक खाली घसरलं होतं. आत भयान अंधार होता. मी माझी टॉर्च चालू केली. तिचा प्रकाश झोत त्या मोठ्या हॉलमध्ये फिरवला, पण तो त्या अंधारात कुठेतरी हरवून जात होता. आत हवा कोंदट होती. जणू कित्येक वर्षापासून ती आतच साठून राहिली होती. एक शिळा वास येत होता. मी सावधपणे श्वास रोखून धरत 2-3 पावलं आत टाकली आणि त्याच क्षणी माझ्या डोळ्याच्या कोपऱ्यातून समोर तो लांब कॉरिडॉर दिसत होता. त्याच्या एकदम टोकाला मला काहीतरी हालचाल जाणवली. एक क्षण, फक्त एका क्षणासाठी असं वाटलं जणू एखादी मानवी आकृती उभी आहे किंवा एखादी सावली भिंतीपासून वेगळी झाली आहे. माझं काळीज क्षणभर थांबल्यासारखं झालं. छातीत जोरात धडधडायला लागलं. मी जागीच थबकलो. माझे डोळे त्या अंधुक आकृतीवर खिळले. कोण असू शकतं इथे, या बंद रिकाम्या इमारतीत, रात्रीचे 2 वाजता माझ्याशिवाय? मनात शंकेची आणि भीतीची कालवाकालव झाली. माझ्या हातातली टॉर्च थरथरत होती, पण मी तिचा प्रकाश झोत कसाबसा त्या समोरच्या आकृतीवर स्थिर केला. हो, ती एक व्यक्तीच होती, एक माणूस, आणि त्याने सुरक्षा रक्षकाचा गणवेश घातला होता. माझ्या डोक्यात पहिला विचार आला, कोण आहे हा? मला तर कंपनीतून सांगितलं होतं की या रात्रीच्या शिफ्टला इथे फक्त मी एकटाच ड्युटीवर आहे. मग हा दुसरा गार्ड आला कुठून? की कंपनीने दुसऱ्या कोणाला पाठवलं आणि मला कळवलंच नाही? माझा गोंधळ उडाला. मी माझे डोळे थोडे आणखी बारीक केले. त्या अंधुक प्रकाशात त्याच्या गणवेशाचे तपशील बघण्याचा प्रयत्न करू लागलो. तो गणवेश माझ्या आत्ताच्या कंपनीचा नव्हता. त्याचा रंग वेगळा होता, खाकी रंगाचा, थोडा जुनाट वाटणारा. खांद्यावरचा बिल्ला पण वेगळाच दिसत होता. आणि मग माझ्या काळजात एकदम धस्स झालं. तो बिल्ला, तो गणवेश, अरे देवा, तो तर माझ्या वडिलांच्या जुन्या कंपनीचा होता. ती सुरक्षा कंपनी तर आता बंद पडून कित्येक वर्ष झाली होती. मी लहानपणी वडिलांना याच गणवेशात पाहिलं होतं. हे बघून माझ्या कपाळावर थंड घामाचे थेंब जमा झाले. हातपाय नकळत गार पडायला लागले. माझी नजर आता आपोआप त्याच्या चेहऱ्याकडे गेली, जी अजूनही पूर्ण स्पष्ट दिसत नव्हती. पण तरीही त्याची उभी राहण्याची पद्धत, खांद्यांची ठेवण, उंची, नाही, हे शक्य नाही. ते माझे वडील होते. हुबेहूब. मला क्षणभर माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. मी भीतीने, आश्चर्याने आणि एका अनामिक हुरहुरीने पूर्णपणे गोठून गेलो होतो. माझ्या तोंडून शब्द फुटत नव्हता. घशात आवंढा आल्यासारखं झालं होतं. हे कसं शक्य आहे? माझे वडील तर, ते तर आता या जगात नाहीत. आणि मग ती आकृती, माझे वडील हळूच, अगदी हळूच माझ्या दिशेने वळले. त्यांनी थेट माझ्या डोळ्यात पाहिलं. ती नजर इतकी स्थिर, इतकी भेदक होती की माझे पाय अक्षरशः जमिनीला खिळल्यासारखे झाले. मला जागेवरून हलताही येत नव्हतं किंवा माझी नजर दुसरीकडे वळवण्याची हिंमतही होत नव्हती. साधारण 10-15 सेकंद असतील, पण मला ते 10-15 सेकंद कित्येक तासांसारखे, किंबहुना युगांसारखे वाटले. त्या नजरेत काय होतं हे मला आजही सांगता येणार नाही. राग होता, दुःख होतं, ओळख होती की फक्त एक अथांग रिकामपण, मला काहीच कळत नव्हतं. माझ्या कानात फक्त माझ्या हृदयाचे जोरजोरात होणारे ठोके ऐकू येत होते आणि बाकी सगळीकडे भयान जड, असह्य शांतता पसरली होती. अंगावरचा प्रत्येक केस उभा राहिला होता आणि भीतीने शरीर थंड पडलं होतं. तितक्यात ती आकृती तितक्याच शांतपणे, कोणताही आवाज न करता, कोणताही मागमूस न ठेवता बाजूलाच कॉरिडॉरचं वळण होतं तिथे वळली आणि माझ्या नजरेआड झाली. इतकं सहज, इतकं शांतपणे की जणू ती कधी तिथे नव्हतीच. त्यांच्या चालण्याचा, त्यांच्या बुटांचा साधा आवाजही आला नाही. ते दिसेनासे होताच मी जणू तंद्रीतून जागा झालो. माझ्या अंगात एकदम भीती आणि धाडसाची वीज संचारल्यासारखं झालं. बाबा, असं काहीतरी अस्पष्ट माझ्या तोंडून निघालं आणि मी धावत त्या कॉरिडॉरच्या वळणाकडे सुटलो. माझा श्वास फुलला होता. मी धापा टाकत होतो आणि माझेच पाय त्या शांत इमारतीत धावताना मोठा आवाज करत होते. मी वेड्यासारखा टॉर्चचा प्रकाश त्या कॉरिडॉरमध्ये सगळीकडे फिरवत होतो, पण तिथे कोणीच नव्हतं. तो संपूर्ण कॉरिडॉर पूर्णपणे रिकामा होता. पुढे फक्त अंधार आणि बंद खोल्यांचे दरवाजे दिसत होते. कोणताही आवाज नाही, कोणतीही चाहूल नाही. फक्त तीच कोंदट, शिळी हवा आणि ती भेदून टाकणारी शांतता. मी तिथेच त्या कॉरिडॉरच्या तोंडाशी स्तब्ध उभा राहिलो. माझं मन भीती, आश्चर्य आणि प्रचंड गोंधळाने भरून गेलं होतं. मी तिथे त्या रिकाम्या कॉरिडॉरच्या तोंडाशी किती वेळ तसाच स्तब्ध उभा होतो मला आठवत नाही. सगळं शरीर भीतीने थंड पडलं होतं. मग थोड्या वेळाने मी भानावर आलो आणि जवळजवळ धावतच त्या कॉरिडॉरमध्ये पुढे गेलो. आजूबाजूच्या बंद खोल्यांची दारं ढकलून पाहिली. सगळी दारं बाहेरून व्यवस्थित बंद होती. काहींना तर जुनाट कुलूप होती. खिडक्यांना बाहेरून गंजलेल्या जाळ्या बसवलेल्या होत्या. कुठेही कुणीही आत बाहेर केल्याची कोणतीही खूण, कोणताही मागमूस नव्हता. सगळं शांत, स्तब्ध होतं. जणू काही घडलंच नव्हतं. फक्त माझ्या धापा टाकण्याचा आणि घाबरलेल्या अडखळत्या श्वासाचा आवाज त्या रिकाम्या जागेत घुमत होता. माझे हात अजूनही थरथरत होते. त्या रात्री उरलेली शिफ्ट मी कशी पूर्ण केली हे मलाच माहीत. मी जवळजवळ पूर्ण रात्र त्या मुख्य इमारतीच्या बाहेरच घालवली. प्रत्येक लहान सहान आवाजाने, अगदी वाऱ्याने होणाऱ्या पत्र्याच्या खडखडाटाने किंवा दूर कुठेतरी झालेल्या आवाजाने मी दचकत होतो. प्रत्येक सावलीकडे संशयाने बघत होतो. सतत असं वाटत होतं की आता परत ती आकृती दिसेल, त्या अंधाऱ्या कोपऱ्यातून माझ्याकडे पाहत असेल. डोळ्यात तेल घालून मी सकाळ होण्याची, माझ्या बदलीचा दुसरा गार्ड येण्याची वाट बघत होतो. तास जात होते, पण तो वेळ संपता संपत नव्हता.
अखेर उजाडलं. दुसरा गार्ड आला. मी त्याला काहीतरी जुजबी माहिती दिली आणि जवळजवळ सुन्न अवस्थेत काहीही न बोलता मी घरी परतलो. या घटनेला आता जवळपास 2 वर्ष उलटून गेली आहेत. मी आज तुम्हाला ही गोष्ट सांगतोय, पण ती रात्र, तो अनुभव, वडिलांसारखी दिसणारी ती आकृती, त्यांची ती स्थिर, भेदक नजर, सगळं काही काल परवा घडल्यासारखं माझ्या डोळ्यांसमोर स्पष्ट उभं राहतं. ती बोचरी थंडी, ती भयान शांतता, तो जुन्या इमारतीचा कोंदट वास, सगळं आजही मला आठवलं की अंगावर काटा येतो. मी खूप विचार केला, आजही करतो. ते नेमकं काय होतं? खरंच माझे वडील भूत किंवा आत्मा बनून मला भेटायला आले होते की त्या जुन्या ओसाड जागेत रात्रीच्या वेळी एकट्याने फिरताना मनात वडिलांच्या आठवणी घोळत असल्यामुळे माझ्याच मनाने रचलेला तो एक खेळ होता, एक भास होता. मी खूप थकलेलो होतो, कदाचित त्यामुळे मला भ्रम झाला असेल. किंवा मग तिसरी शक्यता, जी मला सर्वात जास्त अविश्वसनीय वाटते, की कधीकधी म्हणतात तसं वेळ मागे पुढे सरकते, एखादी टाईम स्लिप होते, तसं काहीतरी होऊन मी भूतकाळात त्याच जागेवर काम करणाऱ्या माझ्या वडिलांना प्रत्यक्ष पाहिलं होतं. मला खरंच माहीत नाही. या प्रश्नांचं खात्रीशीर उत्तर माझ्याकडे नाहीये आणि बहुतेक कधी मिळणारही नाही. पण त्या एका रात्रीने माझ्यामध्ये खूप मोठा बदल घडवला. आता जेव्हा कधी कंपनीमध्ये बदली ड्युटीसाठी रात्री माणूस लागतो आणि जर ती साईट तीच असेल, ती जुनी औद्योगिक वसाहत, तर मी स्वतःहून माझं नाव देतो. ओव्हरटाईमचे पैसे मिळतात हे कारण आता गौण झालं आहे. माझ्या मनात फक्त एकच आशा असते, एकच इच्छा असते की त्या रात्री जे घडलं, जे मी अनुभवलं, ते पुन्हा एकदा घडावं. मला परत एकदा माझे वडील दिसावेत, फक्त एकदा. त्या घटनेनंतर मी कमीत कमी 20-25 वेळा तरी त्या साईटवर रात्रीची ड्युटी केली असेल. प्रत्येक वेळी त्याच अपेक्षेने, त्याच धाकधुकीने गेलो. पण नाही, पुन्हा मला कधीच काहीच वेगळं जाणवलं नाही, दिसलं नाही. सगळं नेहमीसारखं शांत आणि रिकामं असतं. जणू काही त्या रात्री काही घडलंच नव्हतं. त्यामुळे ते कोडं माझ्यासाठी तरी अजून सुटलेलंच नाही. ती आकृती कोण होती, का दिसली आणि फक्त त्या एकाच रात्री का दिसली, हे मला कधी कळेल की नाही माहीत नाही. पण माझ्या मनात एक हुरहुर, एक अपूर्ण इच्छा आणि एक धाकधूक मात्र कायम आहे की कदाचित पुढच्या वेळी जेव्हा मी त्या जुन्या गेटमधून आत जाईन तेव्हा पुन्हा एकदा, कोण जाणे.
तर मित्रांनो, ही होती माझी कथा, माझा एक अविश्वसनीय आणि तितकाच भीतीदायक अनुभव. तुम्हाला काय वाटतं? त्या रात्री मी जे पाहिलं ते खरं होतं? माझे वडील होते ते, की तो फक्त माझ्या मनाचा खेळ होता, एक भास? तुमचा काय अंदाज आहे? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला खाली कमेंट सेक्शनमध्ये लिहून नक्की सांगा. जर तुम्हाला माझा हा अनुभव ऐकून अंगावर काटा आला असेल किंवा ही कथा आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला असेच आणखी अनुभव किंवा कथा ऐकायच्या असतील तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट पाहीन. लोक काहीही म्हणो किंवा कितीही वर्ष जाओ, माझ्यासाठी मात्र ती रात्र आणि तो अनुभव अजून संपलेला नाही. तो माझ्यासोबत कायम आहे. धन्यवाद.